नमस्कार. वास्तुशास्त्रानुसार काही गोष्टी कधी बेडखाली ठेवू नये. बेडखाली या गोष्टी ठेवल्याने तुमचे दुर्दैव होऊ शकते की जाणून घेऊया अशा कोणत्या गोष्टी आहेत की त्या कधीही बेडखाली ठेवू नयेत. वास्तुशास्त्र ही संस्कृती एक महत्त्वाचा भाग आहे, ज्यामध्ये आपल्या घरात आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी मार्गदर्शक तत्व देणारी आलेली आहेत. वास्तुशास्त्रानुसार घराचा प्रत्येक कोपरा आणि त्यात ठेवलेल्या वस्तूच्या आपल्या जीवनावर परिणाम होतो. दिवसभराचा थकवा दूर करण्यासाठी आणि विश्रांती मिळवण्यासाठी आपण बेडरूमचा वापर करतो. इथे आपण सर्वजण आपल्या सर्वात दर्जेदार वेळ घालवतो. या खोलीत बेडखाली ठेवलेल्या वस्तू तुमच्या झोपेवर, आरोग्यावर आणि समृद्धीवर परिणाम करू शकतात. वास्तुशास्त्रानुसार अशाच काही गोष्टी आहेत की ज्या बेडखाली ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. वास्तुशास्त्राच्या आधारे जाणून घेऊया बेडखाली काय ठेवू नये. जुन्या आणि तुटलेल्या वस्तू. वास्तुशास्त्रानुसार तुटलेल्या किंवा निरुपयोगी वस्तू नकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे. बेडखाली जुने बूट, तुटलेले चप्पल, खराब झालेले इलेक्ट्रिक्स किंवा निरुपयोगी पुस्तक ठेवणे टाळा. अशा वस्तू घरात अशांतता आणि आर्थिक संकट निर्माण करू शकतात. या गोष्टी ऊर्जेचा प्रवाहात व्यत्यय आणतात, त्यामुळे झोपेचा त्रास आणि मानसिक तणाव येऊ शकते. बेडरूममध्ये नेहमी स्वच्छ ठेवा आणि निरुपयोगी वस्तू ताबडतोब काढून टाका. धातूच्या वस्तू आणि शस्त्रे. बेडखाली लोखंड किंवा इतर धातूपासून बनवलेल्या वस्तू जसे की अवजारे, शस्त्रे किंवा जुनी भांडी ठेवणे वास्तुशास्त्रानुसार अशुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार धातूच्या वस्तू नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात, ज्यामुळे वैवाहिक जीवनात ताण आणि आरोग्य समस्या निर्माण होऊ शकतात. बेडखाली धारदार शस्त्रे किंवा चाकू ठेवणे टाळा, कारण त्यामुळे अशांतता आणि भांडणेही होऊ शकतात. पाण्याशी संबंधित वस्तू. ज्योतिषशास्त्रात पाणी आणि चंद्राचे प्रतीक मानले जाते, जे मनावर आणि भावनावर परिणाम करते. बेडखाली पाण्याच्या बाटल्या, किंवा पाण्याने भरलेले भांडे ठेवणे अशुभ आहे. त्यामुळे झोपेचा त्रास, चिंता आणि मानसिक अस्थिरता येऊ शकते. वास्तुशास्त्रानुसार बेडरूममध्ये पाण्याचा प्रवाह स्थिर नसावा, कारण जे जीवनात अस्थिरता आणते. पाण्याच्या संबंधित वस्तू स्वयंपाकघरात किंवा इतर योग्य ठिकाणीच ठेवावे. झाडू. आजच्या काळात लोक अनेकदा झाडू बेडखाली ठेवतात, परंतु वास्तुशास्त्रात हे पूर्णपणे चुकीचे मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार झाडू कधीही बेडखाली ठेवू नये. त्यामुळे एखाद्या व्यक्तीला आर्थिक समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. चहा किंवा कॉफीचे कप. बरेच लोक बेडखाली चहा किंवा कॉफीचे रिकामे कप ठेवतात. लोक बेडखाली भांडीही ठेवतात. असे करणे शुभ मानले जात नाही. असे केल्याने वाईट स्वप्ने पडतात. हे रिकामे कप नकारात्मक ऊर्जेचे आमंत्रणच देतात, म्हणून असे करणे टाळावे. या गोष्टी करा. वास्तुशास्त्रानुसार बेडखाली जागा रिकामी ठेवणे चांगले. त्यामुळे सकारात्मक ऊर्जा प्रवाह राहतो आणि झोपेची गुणवत्ता सुधारते. बेडरूममध्ये हलके रंग वापरा आणि बेड दक्षिण किंवा पश्चिम दिशेनेच ठेवा. बेडरूम नियमितपणे स्वच्छ करा. सुगंधित अगरबत्ती किंवा दिवे लावा. या उपायामुळे केवळ वास्तुदोष दूर होत नाही, तर घरात आनंद आणि शांती देखील येते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी.